भरधाव दुचाकीवरचा ताबा सुटला आणि थेट डंपरमध्ये घुसली. जळगाव हादरले. जळगावात एक भीषण अपघाताची घटना घडली आहे. या अपघातात दोन तरुण जागीच ठार झाले आहेत. हे दोन्ही तरुण दुचाकीने जात होते. दुचाकीचा वेग जास्त होता. अखेर दुचाकी चालवणारा तरुणाचा ताबा सुटला आणि त्याने समोर येणाऱ्या डंपरला जोराची धडक दिली. या धडकेमुळे भीषण अपघाताची घटना घडली आहे. जळगावातील फुपनगरी फाट्याजवळ डंपर दुचाकीचा भीषण अपघातात दोन तरुण जागीच ठार झाल्याची घटना आहे. तरुणाचा ताबा सुटल्याने भरधाव दुचाकीने समोरून येणाऱ्या डंपरला जोराची धडक दिली. त्यामुळे हा भीषण अपघात घडला. या अपघातात पंकज शंकर कोळी वय 26 वर्ष आणि अमोल आनंदा कोळी वय 27 वर्ष अशी दोन्ही मयत तरुणाची नावे आहेत. दोन्ही मयत तरुण हे जळगाव तालुक्यातील घारडी या एकाच गावचे रहिवासी आहेत. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली व यावेळी नागरिकांनी मदत करायला सुरुवात केली. जळगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली व पोलिसांनी घटनास्थळावर पंचनामा केला. तसेच दोन्ही तरुणाचे मृतदेह शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात रवाना करण्यात आले. या संदर्भात जळगाव तालुका पोलीस ठाण्यात घटनेची नोंद घेण्याचे काम सुरू होते.